Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पाथर्डी नगर लोकसभा मतदारसंघामधील प्रत्येक गावामध्ये शिवस्वराज्य यात्रा जाऊन शिवप्रेमी नागरिकांच्या सोबत संवाद साधणार आहोत. लोकसभेला प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे याचा विचार न करता लोकसभा निवडणूक आम्ही लढवणार आहोत, असा निर्धार जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या राणीताई लंके यांनी पाथर्डी इथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. मोहटादेवी इथून शिवस्वराज्य यात्रेचा प्रारंभ जोशपूर्ण वातावरणामध्ये करण्यात आला. त्यानंतर पाथर्डीच्या शासकीय विश्रामगृहावर ते आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्या बोलत होत्या. शिवराज्याभिषेक सोहळ्यास साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नगर लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार निलेश लंके यांच्या पुढाकारानं शिवस्वराज्य यात्रा श्री क्षेत्र मोहटा देवीला महापूजा करून सुरू झाली आहे. नगर मतदारसंघामध्ये भाजपच्या वतीनं खासदार डॉक्टर सुजय विखे यांची उमेदवारी गृहीत धरली जाते. मात्र निलेश लंके प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी शहरामधील क्रांती चौकात उद्घाटनाची सभा घेतली. राणीताई लंके आणि आमदार निलेश लंके यांचे पोस्टर्स असलेल्या जीपवरती लाऊडस्पीकर लावून सभेसाठी व्यासपीठ तयार करण्यात आलं. विविध गाड्यांचा ताफा आणि प्रतिष्ठानचे पदाधिकारी एकाच वेळी या रथामधनं गावोगावी जात आहेत. तिथे शिवराज्याभिषेकवरती व्याख्यान दिलं जातं आणि राणीताई लंके यांनी यावेळी मोजक्या शब्दात पत्रकारांशी संवाद साधलाय. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन नगर लोकसभा मतदारसंघामध्ये होऊन आमच्या दोघांपैकी कोणीही एक जण निवडणूक निश्चितच लढवणार. मतदारसंघामधील प्रमुख गावांमध्ये यात्रा जाईल, तिथे अभ्यासू वक्ते व्याख्यान देऊन तरुणाईला शिवरायांच्या पराक्रमाची माहिती देतील. पंधरा दिवसांनी नगर इथे यात्रेची सांगता होईल. प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे याकडे लक्ष न देता आम्हाला उमेदवारी करायची आहे असा निर्धार आम्ही केलाय. लोकांचे आणि कार्यकर्त्यांची तशी भावना आहे आणि सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे असा आमचा निर्धार आहे. याबाबत आमदार निलेश लंके लवकरच विस्तृत भूमिका मांडतील असे राणीताई लंके यांनी म्हटलंय. यावेळी निलेश लंके प्रतिष्ठानचे जिल्हा अध्यक्ष पोटघन मेजर, करंजीचे सरपंच रफिक शेख, चांद मनियार, अर्जुन धायतडक तसेच उबेद आतार, बबलू वावरे तसेच महेश दौंड आदी प्रमुखांसह निवडक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
स्थानाचे आराध्य दैवत शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यास साडेतीनशे वर्ष वर्ष पूर्ण होत आहेत. त्या कारणाने आम्ही आज या ठिकाणी नगर दक्षिण भागात शिवस्वराज्य अभिषेक यात्रा काढण्यात आलेली आहे आणि त्याचा प्रारंभ आज आम्ही मोहटादेवीच्या प्रांगणातून सुरुवात केलेली आहे.
सर, आमची भावना अतिशय म्हणजे शिव छत्रपती शिवराजा शिवाजी महाराजांवर आहे. त्यामुळे आम्ही आज ही शिवस्वराज्य यात्रा काढलेली आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात ही छत्रपती शिवाजी महाराजांची भावना कशी पोचेल या यामागे हेतू कारण असल्याने आम्ही ही शिवराज्य स्वराज यात्रा काढलेली आहे. त्या सहा तारखेला पत्रकार दिनाच्या मी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देते आणि पुन्हा एकदा आपण साय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊ.
तुम्ही लोकसभा लढवणार आहात का?
हो, आम्ही ही येणारी लोकसभा लढवणार आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या मदतीसाठी आणि हक्कासाठी आणि जनतेच्या कामासाठी आणि प्रश्नासाठी आम्ही लोकसभा लढवणार आहोत.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.